शरीर मीच नाही असं भगवंतानी त्या स्वरूपाला पोचविलं असते त्याला. हा प्रसाद आहे. प्रसादे सर्व दुःखानाम हानिर्शुभ जायते. हा, ही गीतेचा श्लोक सांगतात. ही चित्तावर असं होते म्हणून संभाजीला दुःख होत नव्हतं, कसलंच दुःख होत नव्हतं. चमडा विकालला, त्याच्यावर मिरचीचं पाणी, संबंधच नाही की शरीरच ती नाही. शरीर संभाजीमध्ये शरीर नव्हच. हा, ह्या स्थितीला पुसून टाकलं देवाने. मग त्यांना काहीच वाटत नव्हतं, असं वाघासारखं बघतच होते. चमड्यावर पाडला, मिरचीचं पाणी टाकलं, नखं बी तोडून टाकली, काय बी केलं तर बघतच होते. म्हणून लईच बघायला म्हणून डोळ्यात गाजना घालत आपण, गाजना बी घातल्या तर तसंच बघत होते. जळकं पाणी आलं पण रडले नाहीत. ही ताकद कशाची आहे? चित्त धर्माकडे लागले. मग हा वीर बी जी गती असते तीच भक्ताला बी गती आहे, जी भक्ताला गती आहे तीच वीराला बी गती असते. हा, असं तिथं प्रमाण आहे. आणि म्हणून संभाजी राजाला स्वरूपाला भगवंतांनी पोचून घेतले. त्याला जी काही यातना होतील ती होतच नव्हत्या, ती स्वरूपाला पोचून गेलेली होती, भगवत स्वरूपात गेलेली आहे. चित्त आणि चैतन्य, चित्त आणि चैतन्य एक होऊन बसलं. ते चैतन्यात गेल्यानंतर आता दुःखाचा संबंध नाही. चित्त मायेत असल्यानंतर दुःख होत. शरीर मी आहे असा भाव झाल्यानंतर त्याला दुःख होते. शरीर मी नाही हा भाव होऊन शरीर मी नाही, मी एक भगवंताचा अंश आहे आणि त्याचं चित्त चैतन्यात विलीन झालं, मग मात्र त्याला उन्मन झालं म्हणतात. तिथं दुःखाचा संबंध नसतो आणि म्हणून त्यांना काहीच होत नव्हतं. म्हणून तुकोबाराय म्हणतात तो हिरा बनलाय. हिरा मोहरा म्हणजे त्याचं एक वेगळीच हे आहे, त्याला काही ह्या सामान्यसारखं समजायचं नाही. हिरा आयरनीवर ठेवून किती बी मारा तो फुटतच नाही. तुमच्या करणीचा चुरा होईल. हिरा ठेवीचा ऐरणी आणि वाचे मारीचा गणी, तोच मोल पावे खरा, करणीचा होई चुरा. त्याच्या करणीचा चुरा झाला. त्यांनी किती बी चिरकाळी ऐकायची होती संभाजीची, किती दिवस ऐकायला बघितली चिरकाळी, बेचाळीस दिवस चिरकाळी भेटली ऐकाय नाही. आका क्षणात चिरकाळी छत्रपतींनी ज्यावेळेस तसं बिचवा गुपशिल्यानंतर धोका म्हणून चिरकाळी लागली की ही जीवदशेत आहे, ही जीवदशेत आहे. हा, आणि ही जीवदशेत संभाजीला नव्हती, जीवदशेत संपली आणि शिवदशेत पोचलायचं. जीवाशिवाचं ऐक्य होऊन चैतन्य रूप झाला. ही हे जेव्हा मरणाहून ओळखू येते. हा, वीर मरणाहून ओळखू येतो, संत सुद्धा मरणाहून ओळखू येतो. हा, हा म्हणून महाराज सांगतात अशा स्थितीला तुकोबाराय आहेत म्हणून त्यांचं चित्त ब्रह्मपदाकर ओळत नाही. मला नको भाऊ म्हणतात ते ब्रह्मपद वगैरे, तिथं दुःख आहे भाऊ, दुःखाची शिराणी आहे, तिथं माझं चित्त जोडू देऊ नको बरं का देवा म्हणतात प्रार्थनेमध्ये. हा, माझं चित्त तिकडं जोडू देऊ नको. ही अनेक ठिकाणी चित्त भटकलं की असं दुःख भोगायला लागतात. थोडी सुख मिळते नी, सुख पाहता जवा पाडी आणि दुःख परवाता एवढी. त्या इंद्रदेवाला अहिल्याबद्दल सुख पिढ्या शरीराला केली, शरीरच तू राहत नाही की भगवंत असा प्रसाद देतात की तू शरीरोपरा व्हावे.
कामना जात सांडावे आणि अवसरोचित भोगावे भोग सकळ. आणि मग देखे अखंडित प्रसन्नता अतिजेत चित्ता तिथे रिघ्ने नाही समजता संसार दुःखा. या संसारातलं दुःख तिथं प्रवेश करत नसते. आणि सुख आणि दुःख चित्ताचा संबंध आहे. तुकोबाराचा एक अभंग आहे, देखावे ते नेत्री आणि बोलावे मुखे, चित्ता सुख दुःखे कळू येते. परिमलास ग्रहण, नाकानं सुगंध दुर्गंध कळतो. परिमलास ग्रहण ऐकती श्रवण, एकाचे कारण एका नाही. जीवा जाणे फिके मधुर की क्षार, येर मास परी हातास न कळे. जिबीलाच खरट आहे का सप्पक आहे का गोडा ही तिला कळते, पण हे हातावर ठेवल्यावर कळते का? काय कळत नाही. हे कळा आहे त्या. तसंच चित्ताला सुख दुःख कळते. एखादं बारकं लेकरू कवळं पाय असते तर आणि खेळात त्याचं चित्त लागावं, फुफुटेत पाय दिल्या दिल्या आपल्याला पळते, पण ते फुफुटेत खेळायला असते. त्याचं चित्त फक्त खेळात जडले म्हणून त्याला पळत नाही. त्याला का पळत नाही त्याच्यामुळं. तसंच धर्मवीर संभाजी राजाचं चित्त एवढं धर्माबद्दल प्रेम जडले की त्यांना चमडा काढला तरी त्यांना दुःख होत नाही.